नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचा ताजा भाव किती आहे? 30 May रोजी सोनं 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट काय भावानं विकतं, या सगळ्या गोष्टीची माहिती आज आपल्याला घ्यायची आहे. त्या अगोदर मित्रांनो, आज सोनं थोडं महागलं, याची थोडक्यात कारणं बघूया. मित्रांनो, सोनं महागण्याच्या मागं अमेरिकेची डॉलरची कमजोरी हे सगळ्यात प्रामुख्यानं कारण आहे. डॉलर कमजोर झाला की सोनं थोडक्यात महागतं. यानंतर मात्र भारतातील लग्नसराई ही एक कारण आहे. लग्नसराईमुळे सोन्याचे खरीददार वाढले असून मग सोनं खरेदायला वाढलं. यानंतर मात्र लोक जे आहेत सेफ हँड म्हणून सोन्याचा इन्व्हेस्टर वापर करत आहेत. मोठे मोठे गुंतवणूकदार सोनं लाखाच्या जवळ गेल्यामुळं सोनं हे सुरक्षित गुंतवणूक आहे असं त्यांना वाटत आहे, म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक करत असल्यामुळे सोन्याची डिमांड वाढली आहे आणि यामुळे सोनं दिवसेंदिवस महागत चाललं आहे. कुठे सोनं 80च्या येईल घरात येईल वाटत होतं, मात्र असं होताना दिसत नाही. लाखाच्या पार नक्कीच जाईल असा अंदाजा दिसून येतो. डॉलरची अस्थिरता ही आणि जागतिक अस्थिरता ही कारणीभूत आहे, कारण सध्या युद्धजन्य परिस्थिती जगभरात कुठे ना कुठे चालूच आहे, याचाही फटका सोन्यावर बसतो. मित्रांनो, 30 May रोजी महाराष्ट्रातील सोन्याचे दर जाणून घेऊया. 18 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम 7278 कालचा भाव, तर आजचा भाव 7299, फरक 21 रुपये वाढलेला आहे. 8 ग्राम 58,224 कालचा भाव, तर आजचा भाव 58,392, म्हणजे 168 रुपयांनी सोनं वाढलं आहे. वजन 10 ग्राम कालचा भाव 72,780, तर आजचा भाव 72,990, 210 रुपयांनी सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव तपासूया. वजन 1 ग्राम कालचा भाव होता 8,895, आजचा भाव 8,920, 25 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. वजन 8 ग्राम कालचा भाव होता 71,160, तर आजचा भाव 71,360, म्हणजे 200 रुपयांनी सोनं वाढल्याचंही आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र वजन 10 ग्राम कालचा भाव होता 88,950, तर आजचा भाव आहे 89,200, म्हणजे 250 रुपयांनी 22 कॅरेट शुद्ध सोनं 1 तोळा वाढलं आहे. 24 कॅरेट शुद्ध सोनं आपण पाहूया. वजन 1 ग्राम 9,704 रुपये कालचा भाव होता, तर 9,731 आजचा भाव आहे, 27 रुपयांनी वाढलं. वजन 8 ग्राम 77,632 रुपये कालचा भाव होता, तर 77,848 आजचा आहे, म्हणजेच 216 रुपयांनी वाढलं. वजन 10 ग्रॅम, शुद्ध सोनं 97,040 कालचा भाव होता, तर आजचा भाव 97,310, 270 रुपयांनी सोनं वाढलं आहे. यासोबत चांदीचेही भाव तपासूया. 1 ग्राम मोजणी चांदी 99.90 रुपयाला कालचा दर होता, तर 99.80 रुपयाला आजचा दर आहे. म्हणजे 10 पैशाने चांदी उतरली. जर 10 पैशानेच उतरली तर मग 799.20 हे 8 ग्रामचे दर आहेत, तर 798.40 हे आजचा दर आहे. इथेही 80 पैशाचा फरक येतो. म्हणजेच 1 तोळा चांदी 999 रुपयाहून 998 रुपयावर आल्याचं आपल्याला समजतं. याचसोबत 1 किलो मागं सुद्धा 100 रुपयाची घट पाहायला भेटते, कारण 99,900 हे कालचा भाव होता, तर आजचा भाव 99,800, म्हणजे चांदी 100 रुपयांनी स्वस्त झाल्याचंही आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, सोन्या आणि चांदीचे हे बदलते भाव आपल्याला समजून जातं की सोनं इन्व्हेस्ट करायचं किंवा नाही करायचं.
कारण
महाराष्ट्रामधील सोन्याचे हे भाव ताजे भाव म्हणजे 30 मे रोजीचे आहेत आणि काही गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड होऊ शकतात, जसं की लोकलचे GST वगैरे टॅक्स. यानंतर मात्र ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला सोन्यात ॲड होताना पाहायला भेटतात. मात्र सोनं आपल्याला स्वस्त झाल्याचं पाहायला भेटत नाही. सोन्यासाठी आपल्याला थोडा वेळ थांबायचा का किंवा सोनं स्वस्त होईल का या आशेवर मात्र सामान्य माणूस थांबलेला आहे. सोनं दिवसेंदिवस महागताना आपल्याला पाहायला भेटत आहे. सोन्याचे हे दर जे आहेत महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील आहे, जेणेकरून आपल्याला आकार येऊ शकतो की आजचा सोन्याचा भाव काय चालू आहे. सोनं स्वस्त तेव्हाच होतं ज्यावेळेस सोन्याची डिमांड जी आहे कमी होते. सोनं जर लोकांनी बाजारपेठेत मागणीच केली नाही तर मात्र सोन्याचा भाव चांगलाच पडतो. मात्र सध्या फॉरेन इन्व्हेस्टर आणि इंडियन इन्व्हेस्टर काही सोन्यामध्ये इंटरेस्ट करायची इच्छा व्यक्त करत आहे.
जे
त्याचं कारण आपल्याला सांगितलं आहे की सोनं लाखाच्या घरात आहे, अशामुळं जे आहे सोनं महागताना दिसत आहे. सोन्याची डिमांड जास्त हो झाली की सोनं महागणारच. त्यामुळे सामान्य लोकाला सोनं खरीदणं हे एक स्वप्नच बनून राहतं का काय, हीच भावना लोकांमध्ये तयार झाली. कारण सोनं आता लाखापार जाणार एवढं मात्र नक्की. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.